नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. समर्थनगर तळेगाव स्टेशन येथे श्री दत्त जयंतीनिमित्त सारिका गणेश काकडे यांच्या माध्यमातून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात हजारो माता भगिनी तसेच पुरुष सेवेकऱ्यांनी सहभाग घेऊन सामुदायिक गुरुचरित्र वाचन केले. या सप्ताहाच्या निमित्ताने मंडल स्थापना, श्री गणेश याग, मनोबोध याग, स्वामी याग, गीता याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी याग, बलिपूर्णाहुती,
श्री दत्त जन्मोत्सव, श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन, अखंड नामजप यज्ञ सप्ताह सांगता अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाच्या सांगता समारंभास गणेश महाराज करंजकर यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. या सप्ताहादरम्यान ग्राम अभियानाअंतर्गत वैयक्तिक सामाजिक अडचणी, पितृदोष, कुलदेवता दोष, वास्तुदोष, ग्रहपीडा, नोकरी, व्यापार, उद्योग, व्यसन, शिक्षण, शेती, आरोग्य, विवाह यांसारख्या समस्यांवर विनामूल्य मार्गदर्शन करण्यात आले. या सप्ताहात तळेगाव दाभाडे परिसरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. मावळचे आमदार सुनील शेळके व त्यांच्या पत्नी सारिका शेळके, गणेश खांडगे, गणेश भेगडे, संतोष दाभाडे पाटील, निलिमा दाभाडे पाटील, किशोर भेगडे, शैलजा काळोखे, निखिल भगत, आशिष खांडगे, स्नेहा खांडगे, कल्पेश भगत, ऋतुजा भगत, सिद्धार्थ दाभाडे, सत्यम खांडगे, अनिता पवार, सुनील करंडे, वैशाली निगडकर, शेखर मुरे, नितीन दाभाडे, निलेश पारगे, संदीप जोशी, रोहित लांगे, साई भंडारी, साजिस लबडे, आनंद लबडे, सोमनाथ साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. सप्ताहाची सांगता शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी संपन्न झाली. या सांगता समारंभास मावळचे आमदार सुनील शेळके हे सपत्नीक उपस्थित होते. याप्रसंगी गणेश मोहनराव काकडे यांनी येत्या काळात तळेगाव दाभाडे येथे बालसंस्कार केंद्र उभारण्याचा मानस बोलून दाखवला असता आमदार सुनील शेळके यांनी तात्काळ राज्य सरकारकडून 1 कोटी व वैयक्तिक माझ्याकडून 11 लाख रुपयाचा निधी देणार असल्याची घोषणा केली. त्यासोबतच हे केंद्र उभारण्यासाठी कुठलीही तांत्रिक किंवा कायदेशीर अडचण आल्यास ती सोडवण्याची जबाबदारी माझी राहील असे जाहीर केले. त्यांच्या या घोषणेचे सेवेकरांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.